चला झाडं लावायला काजूची. मी काजूची झाडं आणली होती, आंब्याची झाडं आणली होती नर्सरीतून, तुम्हाला दाखवलं होतं. आणि त्या शेतामधून आहे ना लाकडं पण आमची आणायची होती. लाकडं आणण्यासाठी मी ज्या दोन बायका बोलवल्या होत्या त्यांना मी म्हटलं तुम्ही आमच्या त्या शेतातनंच लाकडं आणताय ना, मग जाताना एक एक काजूची झाडाची पिशवी पण घेऊन जावा. मग ती लोक एक एक पिशवी झाडाची नेत होते आणि तिथे जाऊन आमच्या शेतात ठेवला नाही आहे. आता आम्ही जातोय आणि ती झाडं सर्व लावून घेतोय फक्त. आणि आंब्याची झाडं आहेत ना माझ्या घराच्याच कुठेतरी आजूबाजूला जागा आहे तिथेच लावून घेतो. आणि काजूची झाडं वर शेतात, कारण का तिथे अगोदर पण काजू लावलेले आहेत आम्ही, मग तिथे ती पण झाडं लावतो. आणि आंब्याची झाडं जरा इथे आमच्या समोरच्या शेतामध्ये लावतो आम्ही. चला जाऊया. <laughs> हे घेतलंय मी सुपला खत आणि थोड्याशा बकरीच्या लेंड्या एकदम भुसा करून घेतलेला आहे आणि दोन्ही मिक्स करून घेतलंय. आता ते झाडं लावताना आहे ना थोडा एक एक वाटी असं आतमध्ये टाकायचा, खड्डा करणार त्याच्यात, आणि मग ते पिशव्या फाडून काजूच्या रोप आणले ते त्याच्यात टाकायचं, मस्त होतात मग. का बकरीच्या लेंड्या जर भेटल्या ना शेण खतासाठी एकदम उत्तम मस्त. चला जाऊया. हे बघा सर्व शेत हिरवं हिरवं गार. पर्यावरती बाई पण आले कपडे धुवायला. आणि हे बघा माझा समोर घर किती छान वाटतंय बघा. आणि काय निसर्ग आहे बघा. आमच्या समोरच्या शेतामध्ये बकऱ्या पण चरतात आहेत, मस्त त्यांना हिरवा हिरवा चारा मिळतोय खायला. हा आहे की नाही मस्त? कसं वाटलं आमचा कोकण आहे की नाही सुंदर? आमचा म्हणजे आपला आहे की नाही मस्त? आम्ही आलो इथे आता आमच्या शेतामध्ये. करवंद बघा किती पिकलेत ती. आता जर पाऊस नसता आणि ऊन असता ना ही करवंद ना मी सुकवली असती उन्हामध्ये, छान लागतात सु-, सुकवून, गोड पण आहेत.
काय लागलेत मी काय टपोरी टपोरी बघा किती मोठी मोठे आणि गोड पण आहेत. रानातला रानमेवा, पण काय आता त्याचा उपयोग, आता ते खराब होणार. लगेच खायची असतील तर आपण काढून नेऊ शकतो. <laughs> आता हा रानातला रानमेवा आहे बरोबर, पण आता वट पौर्णिमा येते, या वट पौर्णिमेच्या दिवशी ही करवंद किती महाग मिळतील ते बघा. असं म्हणजे रुपयाला पाच रुपयाला दहा बारा फक्त देतील, ते पण मुश्किल नाही. आणि इथे बघा कोकणामध्ये कोण विचारत पण नाही आहे ना. <laughs> प्रत्येक गोष्टीचं महत्व असतं. <laughs> हे बघा, हे आहे आमचं आंब्याचं झाड. त्याला वाटली साडी लावली, कारण का ना बकऱ्या आहेत ना ते पालवी जे फुटते ना नवीन, हे बघा दाखवते तुम्हाला. ही पालवी जी फुटते ना हे सर्व खातात बकऱ्या, म्हणूनसाठी ना मी यांना एक साडी दिली. म्हटलं वाटली साडी लावून ठेवा. कलम आहे तो, आता तो केसरचा आहे की हापूसचा आहे देव जाणे. आणि ह्या साडीच्या आतमध्ये ना हे बघा, त्या बायकांना मी सांगितलं, म्हटलं इथूनच लाकडं नेता आहे तर आमची एक एक पिशवी पण घेऊन जावा सोबत, आहे ना, म्हणजे त्याच्यासाठी एक दुसरा माणूस करायची गरज नाही. मग त्यांनी इथे आणून ठेवला नाही. हे बघा, या बघा बकऱ्या आल्या, बघितलं? हे बघा कुठून आल्या या, कोणाच्या आहेत? रोहिणी तुझ्या? अच्छा, ह्या आमच्या वाडीतल्याच बकऱ्या आहेत. मग त्या कोवल्या ढिऱ्या ज्या असतात ना त्या खातात, मग त्यापेक्षा आपणच साडी लावून ठेवलेली काय वाईट होय की नाही. आता ही ना आम्ही झाडं जास्त नाहीत, सातच आहेत, ती आता आम्ही लावून घेतो. हे बघा, ही घेऊन आले आमच्या वाडीतली सुनबाई आहे, बकऱ्या चरवायला घेऊन आले. आता घरी घेऊन जाते काय ग? आता निघाली घरी घेऊन. काजू बघा अजून पण बिया मिळाल्या असत्या हो आम्हाला, काय करणार, पावसाने सर्व वाट लावला ना. ते दुकानवाले पण घेत नाहीत ह्या बिया, ओल्या आहेत काय आणि मग अर्धा भाव देतात, असं करतात. भिजलेल्या बियांचा वजन जास्त असतो ना, आधीच विचारतात भिजलेल्या आहेत काय असं विचारतात. हे बघा निघाली बकरी. किती मोठं झाड आहे बघा काजूचं. खूप आम्हाला आणखीन बिया मिळाल्या असत्या, काय करणार. वरती दिसतात आहेत बघा बिया. सर्व पावसाने वाट लावला. एक महिना अगोदर आला आणि सर्व नासाडी करून गेला.
ही आम्ही ना गेल्या वर्षी लावली होती झाडं, बघा काय छान झाली ना. गेल्या वर्षी लावलेली वेंगुर्ला सात. हे बघा इथे पण आहे, बऱ्यापैकी झाले झाडं. ही सुद्धा आम्ही आणलेत ना, ती सुद्धा वेंगुर्ला सात आणलेत आम्ही. ही बघा आमची एवढी जाग्यामध्ये अजून बसतील झाडं, पण हे म्हणाले दहा बाराच घे, म्हणूनसाठी मी दहा झाडं घेतली. त्यातली दोन आंब्याची, सात काजूची आणि एक सोनचाफा. आणखीन पण लागतील हो. हे बघा आणले असते तर बरं झालं असतं, म्हणजे पुढच्या वर्षी परत पुन्हा पुन्हा लावायला नको ना. हे सुद्धा गेल्या वर्षीचंच झाड आहे, हे चांगलं झालं एकदम मस्त. आणि हे बघा हे दोन वर्षापूर्वीचं आहे, हे पण बऱ्यापैकी झालं आहे. याचं ना गेल्या वर्षी आम्ही ना बी घेतलेलेच नाही, जेवढे त्याला मोहर आला होता ना आम्ही कटिंग करून टाकलं. आम्हाला नर्सरीवाल्यांनी सांगितलं नाही, पहिल्या वर्षी जो मोहर येईल ना त्याच्यावर ते तुम्ही त्याचं पीक घेऊ नका, कट करून टाका, म्हणजे पुढच्या वर्षी तुमची झाडं चांगली होतील. मग गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी एप्रिल मेमध्ये आम्हाला बऱ्यापैकी मिळाल्या बिया याच्या, मार्च एप्रिल मेमध्ये. किती जागा मधी मधी सुट्टी आहे बघा, है ना. इथे पण लागू शकतात एक दोन झाडं. आणली असती तर बरं झालं असतं हो खरंच. आता पुन्हा आणायला जर गेलो तर रिक्षाचे पैसे, परत माणसं करा, होय की नाही, डबल खर्च. बघूया आता पुढच्याच वर्षी. इथे सुद्धा ना झाड लावलं होतं वाटते, तर काय कलम लावलं होतं की काजू देव जाणे, पण त्याला पुरण भरलेलं आहे बघा, मग पण ते मेलं आहे झाड. आता इथे पण एक लावायला सांगते त्यांना. ते बघा तिथे करतात आहेत काहीतरी, बघते आता काय करतात ते. काय हो हे काय करता तुम्ही, काजू लावायला आलात ना?
हा, काजू लावायसाठी जागा करतोय.
अच्छा अच्छा ठीक आहे. हो इथे साफ केला नाही का तिथे एक खड्डा काढला का एक तरी काजूचं झाड लागेल ना तिथे. बघा किती मेहनत करावी लागते. आता हे सर्व साफ करतील कुठे कुठे काजू लावायचे तिथे, कारण का हे सगळं रान उगवून आलं आहे ना, सगळं साफ करायला हवं, नाही तर काजूचं झाड लावलं तर त्याला जीव लागणार नाही. हे बघा इथे आणून सगळं जमा केलं आणि हे बघा हे बघा, आतमध्ये ठेवलेल्या काजूच्या पिशव्या ना बाहेर काढून ठेवतात आहेत लावण्यासाठी. जर अशाच ठेवून जर गेले असते ना तर हे जे वरचा कवला पाला दिसतोय ना, हे सर्व बकऱ्यांनी खाल्लं असतं. हे बघा, झाडं आपल्याला यावर्षी मस्त मिळाली ना काय हो?
हा.
हां, छान एकदम पैसे वसूल. आता यांना ना मी एक एक नेऊन देते तिकडे, ते खड्डे पण काढतात आहेत आणि मी नेऊन पण देते, म्हणजे लावतील ना ते. जास्त काही झाडं नाही आहेत आमची. हे काय लेंडीचं खत आहे ना?
हा.
अच्छा, म्हणजे गेल्या वर्षीची कुसलेली लेंडी ना?
हा.
हां, मस्त झाली. हे बघा, हे गेल्या वर्षीची आम्ही लेंडी भरून ठेवलेली बकरीची, आणि कशी झाली भुसा बघा एकदम. आणि हे सुपला खत, हे बघा. आणि हे काय हो?
हे ब्राऊन ब्राऊन गोल्ड काय ते खत.
हे हां हां, हे सुद्धा आहे ना, आम्ही गेल्या वर्षी नर्सरीतूनच खताची गोणी आणली ती. त्याला काय ब्राऊन खत म्हणून असं सांगितलं आणि त्यांनी नर्सरीवाल्यांनी, म्हणतात हे पण थोडं थोडं टाकायचं म्हणजे चांगलं असतं. आता हे टाकलं आहे आम्ही थोडं थोडं. आता हे बघा, यांनी पिशवी फाडली. हे बघा, अलगद उचला ना तर खालची माती खालीच राहील. हे बघा ना, हे बघा फुटली बघा. आता हे सर्व माती त्याच्यामध्ये भरतील. हे बघा, हे बघा, आता हे जेवढी खोदले ना खड्ड्यातली माती तेवढी सगळी त्याच्या वाटली टाकतील. हे बघा, ती काठी त्याच्याबरोबरच असू दे.
हम्म. त्याच्या समाधीच ठेवायची, नसेल तर दुसरी लावायला लागते.
अच्छा, हे बघा, हे आम्ही रोपं आणली ना त्याच्याबरोबर ना ही काठी पण त्यांनी उभी केली होती. म्हणजे का झाड वारा वगैरे आला तर झाड मोडू नये म्हणून काठी त्यांनी उभीच करून दिली होती. म्हणजे सगळ्याला उभीच करतात ती लोकं, कोणतं पण आपण घेतलं झाड तरी. हे बघा, आणि जरी नसेल तरी आपण उभी करायची झाड खड्ड्यामध्ये लावताना. किती मेहनत घ्यावी लागते बघा एक झाड लावण्यासाठी, किती शेतकऱ्यांना कष्ट करावं लागतात बघा. एवढं कष्ट करणार तेव्हा आता हे चार पाच वर्षांनी आपल्याला याच्यावरती फल खायला मिळेल काजू. माझी पोरं येतील, नातवंड खातील ना, होय की नाही? त्यांच्यासाठी साठी तर आम्ही करतोय. आता हे दुसरं झाड लावायला चालले. हे बघा, इथे पण खड्डा खोदून ठेवला आहे, आता इथे लावतील. हे बघा, याच्यात पण तसंच टाकणार ते सर्व खत थोडं थोडं. हे बघा, हे खत टाकताना ना आम्हाला त्यांनी सांगितलं की एक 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 असा पेला वगैरे असेल ना त्या मापाने खत टाकायचं. आणि हे सुपला खत. आता ही दुसरी पिशवी फाडतात आहे. हे बघा, हे बघा, देवा झाडं आम्ही लावतोय, एवढी कष्ट करतोय आम्ही, आमची झाडं चांगली होऊ देत देवा. चला, अशा प्रकारे ना आम्ही ही सर्व झाडं लावून घेणार. आणि आता किती जागा बाकी आहे, किती झाडं बसू शकतात आणखी, मग बघू आम्ही, आणखीन जमलं तर आणखीन घेऊन येऊ आम्ही. पण आता ही लावल्याच्या नंतर बघणार किती जागा अजून शिल्लक आहे, है की नाही हो?
हां.
हां, नंतर मग जर जागा जास्त असेल तर आपण आणूया आणखीन. आमची काजूची लागवड बघा, आम्ही दरवर्षी थोडी ना थोडी तरी झाडं लावतोच लावतो. आता आमच्या घराच्या शेजारी पण आमची थोडी जागा आहे, त्यात पण आम्ही लावणार. हापूस तर इथे आणणार नाही मी, हापूसनी केसर मी तिकडेच लावणार, म्हणजे का जरा पाणी वगैरे घालायला बरं पडेल ना.
कसं वाटलं तुम्हाला? आम्ही जी ही झाडं लावतो दरवर्षी थोडी थोडी, जशी जशी जागा असेल ना तसं तसं आम्ही झाडं आणतो आणि लावतो. कारण का झाडं एकदम आणायची आणि जागा नाही पुरली तर मग झाडं गेली फुकट. म्हणून आम्ही बघतो की आता आण-, आणखीन किती झाडं लागतील. हे आम्ही लावतो झाडं, झाडांची लागवड करतो आम्ही. आपला सुंदर निसर्ग, हिरवा हिरवं कोकण, शुद्ध हवा. कसं वाटतंय तुम्हाला? आवडलं का? माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि आम्ही जी हे झाडांची लागवड करतोय, फल झाडांची, फुल झाडांची, त्याच्यावर नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या पण घराच्या अवतीभोवती जर जागा असेल, तुम्ही झाडं लावल्यानंतर जागा असेल तर नक्की झाडांची लागवड करा आपल्या सुंदर निसर्गासाठी. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.